सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18. आणि पाचही कारणे तिये तुही जाणशील विपाये, जे शास्त्रे उभवनी बाहे बोलती तया ते. वेदरायाची या राजधानी सांख्य वेदांताच्या भुवनी निरूपणाच्या निशाणध्वनी गर्जती जे. सर्व कर्म सिद्धी लागी येची मुद्दले हो जगी, तेथ न सुवावा भंगी आत्मराजू. या बोलाची डांगुरटी तिये प्रसिद्धीची आली किरीटी, म्हणोनी तुझी आहन कर्णपुटी वसो हे काज. आणि मुखांतरी ऐकी जे तैसे कायसे हे ओझे, मी चिद्रत्न तुझे असता हाती. दर्पणू पुढा मांडले या का लोकांची या डोळ्या, मानू द्यावा पहावया पुले निके. भक्त जैसे नी जेथ पाहे, तेथ ते तेची होत जाये, तो मी तुझे जाहलो आहे खेळणे आजी. ऐसे हे प्रीतीचे निवेगे देवो बोलतासे नेघे, तव आनंदा माझे अंगे विरतसे येरू. चांदिणियाचा पडिभरू होता सोमकांतांचा डोंगरू, विघरोनी सरोवरू हो पाहे जैसा. तैसे सुख आणि अनुभूती या भावांची मोडूनी भिंती, आतले अर्जुनाकृती सुखची जेथ. तेथ समर्थू म्हणोनी देवावकाशू जाहला आठवा, मग बुडतयाचा धावा जीवे केला. अर्जुना येसणे धेंडे प्रज्ञा पसरेसी बुडे, आले भरते वढे ते काढुनी पुढती. देवो म्हणे हा गा पार्था, तू आपण पे देख सर्वथा, तव श्वासून ये रे माथा तुकियेला. म्हणे जाणसी दातारा मी तुझशी व्यक्ती शेजारा, उगवला जी एकाहारा येवो पाहे. तयाही हायसा लोभे देत साजरी लालसा, तरी काजी घालीत साड आड जीवा. तेथ श्रीकृष्ण म्हणती निके अद्यापि नाही मा ठाऊके, वेड्या चंद्रा आणि चंद्रिके न मिळणे आहे. आणि हाही बोलोनी भावो तुझ दावू आम्ही भिवो, जे रुसता बांधे थावो ते प्रेम गाहे.
एथ एकमेकांचिये खुणे विसंवादु तवची जिणे म्हणोनी असो हे बोलणे इये विषयीचे. मग कैशी कैशी ते आता बोलत होतो पंडुसुता सर्व कर्मा भिन्नतात्मनेसी. तव अर्जुन म्हणे देवे माझिये मनीसिये स्वभावे प्रस्ताविले बरवे प्रमेय तेजी. जे सकळ कर्मांचे बीज कारण पंचक तुझ सांगे नैसी पैज घेतली का. आणि आत्मया येथ काही सर्वथा लागू नाही हे पुढारलासी ते देई लाहणे माझे. यया बोला विश्वेशे म्हणितले तोषे बहु असे ये विषयी धरणे वैसे ऐसे के जोडे. तरी अर्जुना निरूपई जेल ते कीर भाषे आतुल परी मेचुये होई जेल ऋणिया तुझ. तव अर्जुन म्हणे देवो काही विसरले मागील भावो ये गोठी सखी राखता हो मी तू पणजी. एथ श्रीकृष्ण म्हणती हो का तावधानाचा पसरू निका करुणी ऐका पुढारलो ते. तरी सत्यची गा धनुर्धरा सर्व कर्मांचा उभारा होतसे बहिर बाहिरा करणी पाचे. आणि पाच कारण दळवाडे जिही कर्माकारू मांडे ते हे तूस्तव घडे पाच आधी. येर आत्मतत्व उदासीन ते ना हेतू ना उपादान ना ते अंग करी संवाहन कर्मसिद्धींचे. तेथ शुभाशुभी अंशी निफजती कर्मे ऐसी राती दिवो आकाशी जिहा परी. तोय तेज घुमू यया वायुसी संगमू झालिया होय भ्रागमू व्योमते नेणे. नाना काष्ठी नाव मिळे ते नावाडेनी चळे चालविजे अनिळे उदक ते साक्षी. का कवणे के पिंडे वेचितावतरे भांडे मग भवंडीचे दंडे भ्रमे चक्र.
आणि कर्तृत्व कुलालाचे तेथ काय ते पृथ्वीचे आधारा वाचुनी वेचे विचारी पा. हेही असो लोकांची राहाटी होता घविया कोण काम सवितया अंगाले. तैसे पाच हेतू मिळणी पाचेची ही कारणी की जे कर्मलतांची लावणी आत्मासिना. आता तेची वेगळाली पाचही विवंचू गाभली तुकोनी घेतली मोतिये जैसी. श्रीराम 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 श्रीराम.